नमस्कार, मी किशोरी, किशोरीज किचन मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज सर्वांच्याच आवडीचा मी pizza तयार केलेला आहे आणि हा pizza आहे तो कुठल्याही बेसपासून नाही किंवा मैद्याचा नाही आहे. तर हा pizza जो बनवलेला आहे तो मी शिळ्या पोळ्यांपासून बनवलेला आहे. दोन शिळ्या पोळ्या शिल्लक होत्या तर मी त्यापासून हा pizza तयार केलेला आहे. तर कसा तयार करायचा आहे बघूयात. तर ह्यासाठी मी इथे कांदा, एक सिमला मिरची आणि टोमॅटो चिरून घेणार आहे. त्याचे छोटे छोटे पीसेस असे कट करून घेणार आहेत. तर व्हिडिओमध्ये दाखविल्याप्रमाणे मी कांदा, सिमला मिरची आणि टोमॅटोचे छोटे छोटे तुकडे कट करून घेत आहे. एकदम सोपा आणि झटपट तयार होतो आणि पोळी असल्यामुळे अत्यंत हेल्दी असा हा pizza आहे. कधीकधी शिळ्या चपात्या खाण्याचा कंटाळा येतो, तर अशा प्रकारे जर त्याचा pizza तयार करून लहान मुलांना दिला तर ते आवडीने नक्कीच खातील. आणि pizza असा हा प्रकार आहे की लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच खूप आवडतो. तर अशा प्रकारे जर तुम्ही लहान मुलांना करून घातलं तर पोळ्यासुद्धा वाया जाणार नाहीत आणि त्यांनासुद्धा त्यांच्या घरगुती pizza खायला मिळेल. तर मी सिमला मिरचीमधल्या पूर्ण बिया काढून घेतलेल्या आहेत आणि त्याचे असे छोटे छोटे चौकोनी तुकडे कट करून घेतले आहेत. आणि टोमॅटोमधल्यासुद्धा मी ज्या बिया आहेत, गर आहे, तर तो सर्व काढून घेतलेला आहे आणि टोमॅटोचे सुद्धा अशा प्रकारे छोटे छोटे पीसेस कट करून घेतलेले आहेत. एकदम मस्त असा कलरफुल दिसतो. आणि ज्या ज्या काही भाज्या अवेलेबल असतील तुमच्याकडे कुठल्याही प्रकारच्या तर त्या घालू शकता. माझ्याकडे कांदा, सिमला मिरची आणि टोमॅटो होता. ह्यामध्ये तुम्ही स्वीटकॉर्नसुद्धा वापरू शकता, मशरूम असेल तर मशरूमसुद्धा वापरू शकता, पनीर आहे. तर अशा विविध प्रकारच्या तुमच्या आवडीच्या ज्या भाज्या आहेत त्या घालू शकता तुम्ही. तर मी इथे एक चपाती घेतलेली आहे आणि त्यावर हा pizza सॉस जो आहे तो लावून घेतलेला आहे.
चपातीला अशा प्रकारे सॉस लावून घेतल्यानंतर त्यावर मॉझरेला चीज मी टाकून घेतलेला आहे अशा पद्धतीने. त्यानंतर दुसरी चपाती मी त्यावर ठेवून घेतली आहे आणि त्यालासुद्धा मी पिझ्झा सॉस जो आहे तो लावून घेतलेला आहे. जर आपल्याला कधी पिझ्झा खाण्याची इच्छा झाली आणि चपात्या जर उरलेल्या असल्या तर अशा प्रकारचा पिझ्झा करून खा. न एकतर आपली इच्छासुद्धा पूर्ण होते आणि सर्वांच्या आवडीचा हा असा प्रकार आहे. तर मी दुसऱ्या चपातीवरही पिझ्झा सॉस लावून घेतला आणि त्यावरसुद्धा मी मॉझरेला चीज टाकून घेतलेला आहे. त्यानंतर यावर आपल्या आवडीनुसार भाज्या ज्या आहेत त्या अशा प्रकारे लावून घ्यायच्या आहेत. कांदा, सिमला मिरची, टोमॅटो. आणि ह्या चॉपिंग बोर्डबद्दल मला बऱ्याच जणांनी विचारलेलं होतं की हे कुठून घेतले आहेत. तर हे जे चॉपिंग बोर्ड आहेत ते मी ॲमेझॉनवरनं ऑर्डर केलेले होते. तर जर तुम्हाला पाहिजे असेल तर मी ह्याची लिंक जी आहे ती मी ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देते, तर तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. आणि बऱ्याचशा ज्या काही मी वस्तू ॲमेझॉनवरनं घेतलेल्या आहेत तर त्या सर्वांची लिंक मी तिथे दिलेली आहे. पुन्हा त्यावर मी थोडा मोझरेला चीज टाकून घेतलेला आहे. मस्त चीझी असा हा पिझ्झा तयार होतो. वरून थोडे चिली फ्लेक्स आणि मिक्स हर्ब्स टाकून घेतले. आणि एका बाजूला मी तवा गरम करायला ठेवला होता, त्यावर थोडा तूप पसरवून घेतला आहे आणि आता त्यावर मी हा पोळीचा पिझ्झा ठेवून घेतला. चीज मेल्ट झाल्यानंतर पिझ्झा काढून घ्यायचा आहे. तर एकदम झटपट आणि फटाफट असा हा आपला chapati pizza तयार झालेला आहे. मस्त असा चीझी आणि टेम्पटिंग दिसत आहे. तर जर तुमच्याकडे कधी चपात्या उरलेल्या असतील तर अशा प्रकारचा पिझ्झा नक्की करून बघा. हेल्दी आहे आणि पौष्टिकसुद्धा आहे आणि बाहेरून आणून खाण्यापेक्षा मस्त असा हा घरच्या घरी फटाफट पिझ्झा तयार होतो.
रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ रहा. धन्यवाद.